रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBI हे कर्जदारांच्या वसुलीत वाढ करण्यासाठी एका नव्या नियमावलीची किंवा रूलची योजना आखत आहे. या प्रस्तावित नियमांतर्गत कर्जदार कर्ज फेडण्यास असमर्थ असलेल्या ग्राहकांच्या मोबाईल फोनला दूरवरूनच आता लॉक करू शकणार आहे. विशेषतः क्रेडिट कार्डवरती जे काही खरेदी केलेले फोन्स आहेत त्या फोनसाठी हा नवा नियम लागू होणार आहे. RBI येत्या काही महिन्यात फेअर प्रॅक्टिसेस कोड अपडेट करून फोन लॉकिंग यंत्रणेबाबत मार्गदर्शक तत्व जे आहे ती आता अंमलात आणणार आहे. या यंत्रणेच्या कार्यप्रणालीबद्दल बोलायचंच झालं तर कर्ज मंजूर झाल्याच्यानंतर कर्जदार ग्राहकांच्या फोनमध्ये एक ॲप्लिकेशन इन्स्टॉल करणार आहे. त्यानंतर कर्ज हे डिफॉल्ट झाल्यास किंवा कर्ज न भरल्यास हे ॲप वापरून फोन लॉक केला जाणार आहे. मात्र या प्रक्रियेसाठी कर्जदारांना ग्राहकांची पूर्वपरवानगी घेणं बंधनकारक असणार आहे. तसंच लॉक केलेल्या फोनमधील वैयक्तिक डेटा कर्जदारांना ॲक्सेस करता येणार नाही, अशी हमी ही RBIने म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं देणार आहे. त्यानंतर पाहिलं तर RBIचे उद्दिष्ट आहे की कर्जदारांना म्हणजे जे काही लोन घेतात त्यांना छोट्या कर्जाची वसुली करण्याची सक्ती मिळावी आणि ग्राहकांच्या डेटाची सुरक्षितता राखली जावी. गेल्या वर्षी RBIनं कर्जदारांना डिफॉल्ट कर्जदारांच्या फोन लॉकिंग थांबवण्यास सांगितलेलं होतं, परंतु आता नव्या मार्गदर्शक तत्वांसह ही पद्धत पुन्हा एकदा सुरू करण्याचा विचार RBIनं आता हाती घेतलेला आहे आणि त्या संदर्भात काही रूल्स देखील ठरवले जाणार आहेत. RBIच्या प्रवक्त्यानं याबाबत अद्याप कोणत्याही प्रतिक्रिया दिलेल्या नाहीत, परंतु या नियमांमुळे कर्ज देणाऱ्या संस्थांची शक्ती किंवा सक्ती ही वाढणार आहे यात शंका नाही. Bajaj finance, DMI finance आणि Cholamandalam फायनान्स किंवा TVS finance यांसारख्या विविध कंपन्यांना याचा फायदा होणार आहे, कारण त्यांची वसुली क्षमता यामुळे वाढणार आहे. क्रेडिट ब्युरो CRIF या हायमार्कच्या मते 1 लाख रुपयांपेक्षा कमी कर्ज डिफॉल्ट होण्याची जोखीम जी आहे ती जोखीम जास्त असते. नॉन बँकिंग फायनान्शियल कंपन्या म्हणजेच NBFC या ग्राहक उत्पादन कर्जांच्या 85% एवढा हिस्सा व्यापतात किंवा त्यानुसार लोन वितरित करतात. दरम्यान ग्राहक हक्कांच्या संरक्षणाबाबत चिंता वाढत आहे. कॅशलेस किंवा कन्झ्युमर या ग्राहक हक्क संघटनेचे संस्थापक श्रीकांत एल म्हणतात की ही पद्धत लाखो लोकांच्या आवश्यक तंत्रज्ञानावरती नियंत्रण ठेवून त्यांना रोजगार, शिक्षण आणि आर्थिक सेवांपासून वंचित ठेवू शकते.
होम क्रेडिट फायनान्सच्या 2024च्या अभ्यासानुसार एक तृतीयांशपेक्षा जास्त ग्राहक इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनं या कर्जावरती खरेदी करत असतात. देशात 1.4 अब्ज लोकसंख्येसह 1.16 अब्जाहून अधिक मोबाईल कनेक्शन्स देखील ही लोनच्या माध्यमातूनच घेतली गेलेली आहेत असा अहवाल देखील आहे, ज्यामुळं या नियमांचा मोठा प्रभाव या सगळ्या गोष्टींवरती पडू शकतो. RBIचा हा निर्णय कधी लागू होईल आणि त्यात कोणते बदल येतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ग्राहक आणि कर्जदार यांच्यातील समतोल राखण्यासाठी RBI कसे पावलं उचलेल याकडे देखील लोनदात्यांचं किंवा कर्ज घेणाऱ्यांचं आणि सगळ्याच एकूण नागरिकांचं आणि ज्या कोणत्या कंपन्या फायनान्स करतात त्या सगळ्या कंपन्यांचं आणि स्टोअरवाल्यांचं या सगळ्या निर्णयाकडं, RBIच्या निर्णयाकडं लक्ष लागलेलं आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.